काय आई, काय स्वयंपाक कर राहिनी? आपला घर पाहुणा येईल शेतस, तेसले काही जेवण खावण करावशी का नी? हा ना रे बो, स्वयंपाकच कर राहिनो ना तेसनासाठी. अरे काय नाची राहिनो का मी तुला ना जागे? देख, पुरणपोळीनं जेवण करेल शे मिनी पाहुणासनासाठी. पुरणपोळीनं जेवण करेल शे काय तू? मले बोलते आवडस पुरणपोळी. हा रे म्हणा लाल्या, तुले बोलते आवडस पुरणपोळी. काव माय शांता अक्का, काय बी चालू शे तुमनं वाल? काय डगू बाई, काय काम कर मनाकडे? काय नाही हो माय शांता अक्का, सहज फेरी मारी मिनी तुमच्याकडे. तुमनं तर काही जमस नाही माय, तुमच्याकडे गण कामी राहतस. काय नाही वटगू बाई, आमनाकडे पाहुणा येईल शेतस, त्यासनासाठी पुरणपोळी ना स्वयंपाक करेल शे आज माय मी. असं आहे का माय शांता अक्का? मले बोलते आवडस तुमना हातनी पुरणपोळी. आमना घर बी दाडी देवानं. मनी चिंकी बी बोलती लामेल लाई राहीन ती माय, पुरणपोळी करी टाकाई, पुरणपोळी करी टाकाई. ठगूबाई, तुमना चिंकीले आमना घर दाडी देजो, पाहुणास मेता ती बी जेवण करीली. बरं शांत अक्का, तुम्ही सांगी राहणार ते दाडी दिसू तिले तुमना घर पुरणपोळीनं जेवण कराले. बरं माय शांत अक्का, मी येसा ते घरतीन गैरा कामे पडेल शेतस म्हणा आला. का व आई? बोल बेटा, काय म्हणी राय ना तू? आई ठगू मावशी बी सकाळी वसनी त्यो सामा आपला घरी लागस. त्या मावशीनं बी घरना काम काही चिटणी शे. <laughs> व आई, काय स्वयंपाक कर राहिनी तू? मला भूक लागी जाईल शे. अरे म्हणा दादा, हुई गया स्वयंपाक आते म्हणा आला, बट असले जेवण ले वाढसू मी आते. खरंच का आई? म्हणजे बेटा, तुले पुरणनी पोळी आवडस ना बोलती? हाव आई, गोड गोड लागस पुरणनी पोळी, मना तोंड मा पाणी सुटी राय ना, आंबाना रस पिसू मी आको. <laughs> मना हुशार बेटा शे ना तू. जाय मग आते बाजार में लिंबू आणि कोथिंबीर लई ये. बरं आई, येस मी आते बाजार में लिंबू आणि कोथिंबीर लईस मी. पुरणनी पोळी खासू मी, आला लाला खासू मी गोड गोड पुरणनी पोळी. का वय, तुला रांधाय ना का नी? त्या पाहुणासले कितली भूक लागी जायचे, तेच ना पुढा तोंडी उतरी जायचे तस. नव माय, मन कवईच न रांधाय जायचे. तुम्ही कथा फिरी राय ना ताता ताता. तुम्ही जावा ते चटे बिटे यात्रा, त्या पाहुणासले तडे बटाडा, मी लयच तेसले जेवण ना. हा का? लय मग लवकरी, मला बी भूक लागी जायचे. का रे बेटा पप्प्या, पोट मधला कावळा काव काव करीस नी मरी गयात रे, तरी पण येस ना जेवण ना ठिकाणा नाही अजून. पप्पा, तो मुचवाला काका इरे ना, दम मारा तो सांगे आपले. स्वयंपाक होई जायचे हो, बटा तुम्ही आते जेवणले. बडी जाडे खाले, तुमले बोलती भूक लागी जाईल की राणी मले. ए हो दादा, मले काही भूक नाही लागत जल्दी. अहो मना पोऱ्या भूक घ्यावी द्यास. बाई, अहो मना पप्पा बी मनच नाव फसाडस कोडे बी. तुम्ही बी बटिल्या दादा जेवणले. मग दादा, मी बी बटसू ना जेवणले. काय मस्त पटेल शेतस माय तुम्ही पंगत नागत. आई जल्दी देना व आई, भूक लागी जाईल जेवणले. अरे बेटा, थोडा धीर धर ना.
बटा ते तुम्ही बटा जन जेवणले चालू करा. काय बी म्हणा ताई, पुरणपोळी न जेवण एकदम भारी होईल बर का. मग हो, मनी बाई ना आत्मा जादू शे जादू. काय माय तुम्ही बी काय बी सांगतस. <laughs> शांत अक्का, शांत अक्का, मी बी पुरणनी पोळी खावाले उनु. मग व मनी छकुली, तू बी पुरणनी पोळी खायचो ना, चाला ती ये. नेमन जाईस, मना ताटली मा पाय नको टाकी देजो. अरे मंग्या, मी काय डोळ्या बंद करीस नाही चालस का? दादा, तुमले काही लागणं तर सांगा बर का, शर्माव नका. व आई, या पिंट्याले पुरणनी पोळी देते. नाही रे भो, मन पोट फुल भरी गया ते काही नाही जुजे मले. अरे ले रे, तुनी काशी तर मले दी देजो पुरणनी पोळी. <laughs> मित्र सोनी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय खानदेश. आणि तुम्ही बी या पुरणनी पोळी खावाले गोड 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 गोड.